यापूर्वी मुश्रीफ साहेब पालकमंत्री होते. आता त्यांचं कारण त्यांचं सांगू शकतात, ते लोकसभा होती आणि विधानसभा होती, त्यामुळं मला फार उठावदार काम करता आलं नाही. परंतु कोल्हापूरच्या जनतेला असं वाटतंय की पालकमंत्री हसन मुश्रीफ हे कागलपुरतेच मर्यादित आहेत. त्यांनी एकत्रित राष्ट्रवादी असताना देखील त्यावेळेला 5 आमदार आणि 2 सहयोगी आमदार होते, त्यामुळं 7 एवढा घबाड योग आमच्या राष्ट्रवादीला असताना देखील आस्ते आस्ते करत आज या 25 वर्षामध्ये हसन मुश्रीफ हे एकमेव राष्ट्रवादीचे या ठिकाणी उमेदवार राहिलेले आहेत. त्यामुळं त्यांनी कागलचा दृष्टिकोन सोडून जर जिल्ह्याचा दृष्टिकोन जर पाहिला तर निश्चितपणानं ते पुन्हा पालकमंत्री होतील अशी मला आशा वाटते. सध्या कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावरून कोणताही वाद नसताना माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आपण जनतेच्या मनातील पालकमंत्री आहोत असं वृत्तपत्रांना सांगितलेलं आहे. खरं म्हणजे महायुतीचे 10 उमेदवार या ठिकाणी कोल्हापुरातून विजयी झालेले आहेत, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश पाटील हे आमदार पडल्यामुळं अजित पवार कमालीचे नाराज आहेत. खरं म्हणजे मुश्रीफ साहेबांची राजेश पाटील यांना निवडून आणण्याची जबाबदारी होती, परंतु त्यांनी ती पार केली नसल्यामुळंच किंवा पार पाडली नसल्यामुळंच त्यांना हे पालकमंत्रीपद मिळालेलं नसावं असा आमचा कोल्हापूरवासियांचा अंदाज आहे. रायगडचे पालकमंत्री खरं म्हणजे गोगावलेंना द्यावं अशी इच्छा शिंदेंची होती, परंतु अजितदादांचं मुश्रीफ साहेबांच्यापेक्षा सुनील तटकरे यांच्यावर प्रेम आहे. खरं म्हणजे वादातीत पद नसताना, प्रकाश आंबेडकरांनी कुठलंही पद मागितलं नसताना त्यांच्या पदरात मग कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं, परंतु मुश्रीफ साहेबांनी प्रयत्न करूनसुद्धा त्यांना पद मिळालेलं नाही. याचा अर्थ अजित पवारांच्या मनातनं ते उतरले आहेत किंवा काय अशी आता शंका येऊ लागलेली आहे. त्यामुळं जनतेच्या मनातले पालकमंत्री ही त्यांची भूमिका ही जरी त्यांना जनतेला समाधान मानण्यापेक्षा त्यांना स्वतःला समाधान वाटावं असं त्यांनी म्हटलंय का, का अजूनही ते ताकदीने प्रयत्न करणार आहेत? कारण रायगड आणि नाशिक हे कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी एकनाथ शिंदे हे सोडणार नाहीत. त्यामुळं नजीकच्या 4 दिवसामध्ये हे दोन्ही पालकमंत्री, आता सध्या मुख्यमंत्री दावोसला आहेत, ते आल्यानंतर या ठिकाणी त्या 2 जिल्ह्यांचा निर्णय होणार आहे. त्यामुळं कोल्हापूरचं पालकमंत्रीपद बदललं जाणार का अशी आता कोल्हापूरमध्ये चर्चा सुरू आहे. धन्यवाद.